हा, करा.
नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग फर्स्ट इयरला ऍडमिशन घ्यायचं असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्वाची नोटीस आहे. ते म्हणजे रजिस्ट्रेशन महाराष्ट्रातले सुरू झालेली आहेत. आत्ता सीईटी सेलकडून एक नोटीस जाहीर करण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये काय महत्वाचं सांगितलेलं आहे, रजिस्ट्रेशन कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत आहे, रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागू शकते, डॉक्युमेंट्स आत्ता लागतात का आणि याची शेवटची महत्वाची तारीख काय आहे. आत्ताचा जो टाइम टेबल आलेला आहे त्याच्यामध्ये एक्झॅक्टली ऍक्टिव्हिटी कोणकोणत्या होणार आहेत, चॉईस फिलिंग होऊ शकते का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आता लक्षात द्या, लक्ष घ्या, ही सीईटी सेलची वेबसाईट आहे. ठीक आहे, C E T cell dot Mahacet dot O R G. इथे तुम्हाला हे important admission process for B E B Tech याच्यासाठी आलेली नोटीस आहे. एक्झॅक्टली या नोटीसमध्ये काय सांगितलेले बघा. आता ही सीईटी सेल ही कंडक्टिंग ऑथॉरिटी आहे ऍडमिशन प्रोसेससाठी. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घ्यायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना या पोर्टलवरती सर्व महत्त्वाचे ऍडमिशन ऍडमिशन संदर्भाची नोटीस येणार आहे. Admission notice for B E B Tech four years and master of master engineering and technology integrated five years for academic year दोन हजार पंचवीस सव्वीस साठीची ही नोटीस आहे. This notice is being issued for online registration, scanning and uploading of documents. E-verification or physical verification depends on document verification mode selected by the candidate. म्हणजे या नोटीसमध्ये काय आहे, एकतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे, डॉक्युमेंट स्कॅनिंग अँड अपलोडिंग अशा पद्धतीच्या एवढ्या ऍक्टिव्हिटी या नोटीसमध्ये होणार आहे. मग एक्झॅक्टली काय सांगितलंय त्यांनी महत्वाचं ते तुम्हाला मी क्लिअर करतो. ठीक आहे, या त्यातलं महत्त्वाचे पॉइंट्स काय आहेत ते देखील मी तुम्हाला इथे सांगत आहे. आता इथं बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे रजिस्ट्रेशनमध्ये, की याच्यामध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे, online registration for admission. The candidate should apply online on W W dot Mahacet dot O R G. ही तुमची महत्वाची वेबसाईट आहे, ठीक आहे, लिंक आहे. Candidates who have registered for M S T C E T दोन हजार पंचवीस are not required to pay any fee for the registration. ज्या विद्यार्थ्यांनी एम एस टी सीईटीचा आधीचा फॉर्म भरलेला आहे अशा कुठल्याही विद्यार्थ्याला हा रजिस्ट्रेशनचा फॉर्म भरण्यासाठी कोणतीही फी लागणार नाही. अन्य विद्यार्थ्यांसाठी इथे फी लागू शकते. मग आता याच्या किंवा याच्यामध्ये तुम्ही काही कॅटेगरीमध्ये काही चेंजेस वगैरे झाल्या तर त्याच्यानुसार तुम्हाला additional fee at the time of registration तुम्हाला भरणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये दुसरं काय सांगितलेलं बघा, application fee for general category candidates from Maharashtra state, outside Maharashtra state and union territory यांच्यासाठी एक हजार रुपये फीस आहे. तुम्ही जर फॉर्म भरताना सीईटी सेलचा सीईटी एक्झामचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला हे फी डबल भरण्याची गरज नाहीये मित्रांनो. Application fee for reserve category त्याच्यामध्ये काय येणार आहे, S C, S T, V J, N T, N T B, N T C, N T D, O B C, S B C, E W S and S E B C and P W D candidates यांच्यासाठी किती आहे, आठशे रुपये अशी फीस आहे. ठीक आहे, परंतु हे फीस सर्व विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाहीये. याच्यामध्ये काही कॅटेगरी चेंजेस असतील त्याच्यानुसार फीस तुम्हाला पे करावी लागेल किंवा ज्यांनी आधी यांचं फी पेमेंट केलं नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना डबल करावं लागेल. आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, आता महत्वाची ऍक्टिव्हिटी काय सांगितले बघा. Online registration of application and uploading of required documents by the candidate for admission on website. बघा, याच्यामध्ये काय आता ऑनलाईन महत्वाचं रजिस्ट्रेशनसाठी महत्वाची डेट काय सांगितलेली आहे इथे लक्षात घ्या. अठ्ठावीस तारखेपासून आठ तारखेपर्यंत up to five P M एवढ्या दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे? रजिस्ट्रेशन करायचे आणि डॉक्युमेंट अपलोड पण करायचे आहेत. परंतु इथे अजून काय सांगितलेलं महत्वाचं? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आता बघा, डॉक्युमेंट आपल्याला रजिस्ट्रेशन सोबत डॉक्युमेंट अपलोड करायला काय वेळ दिला? अठ्ठावीस तारखेपासून आठ तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. ठीक आहे. Document verification and confirmation of application form for admission by online mode, याच्यामध्ये काय दिलंय त्यांनी? साधारणतः तीस तारखेपासून ते नऊ तारखेच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता येतं. म्हणजे आपण फॉर्म भरायचा, त्यात डॉक्युमेंट अपलोड करायची, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही प्रोसेस असते. पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही दोन प्रकारे असते. Process for e scrutiny mode selected candidate. आता आपल्याला फॉर्म भरताना तिथं रजिस्ट्रेशनच्या वेळेस ई स्क्रुटिनीचा सुद्धा एक मोड असतो, त्याला जर सिलेक्ट केलं तर तुम्हाला स्क्रुटिनी सेंटरवरती जाऊन डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्याची गरज नाहीये. ऑनलाईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील होत असतात, फॉर्म भरताना असतं. एक्झॅक्टली फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्ममध्ये महत्वाच्या सूचना काय आहेत, या सर्व सूचना मी तुम्हाला फॉर्म सुरू झाल्यानंतर तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंगसाठी अजून ऍडमिशन काउन्सिलिंगसाठी घेतलं नाही, असे शेवटच्या बॅचचे काही ऍडमिशन शिल्लक राहिलेले आहेत, लवकरात लवकर त्यांनी जॉईन करा, जेणेकरून इंजिनिअरिंगसाठीचे महत्वाचे तुमचे सर्व ऍडमिशन प्रोसेस, तुम्हाला कुठे नंबर लागू शकतो, कॅप राऊंडची चॉईस फिलिंग करून देणं, CAP round one, CAP round two, अगदी शेवटच्या राऊंड पर्यंत स्पॉट राऊंड, अशा सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला घर बसल्या ठिकाणी करून देत असतो. त्यामुळे ज्यांनी अजून एनरोल केलं नाही, अगदी शेवटची बॅच आहे, लवकरात लवकर या आणि ऍडमिशनसाठी पुढच्या निश्चिंत राहा मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये दुसरं असतं अजून, आता ई स्क्रुटिनी आहे आणि त्याच्यानंतर फिजिकल व्हेरिफिकेशन देखील असतं. मग तुम्हाला फिजिकल व्हेरिफिकेशन पण जाऊन एखादं सेंटर तुम्हाला दिलं जातं. Process for physical scrutiny mode म्हणजे तुम्हाला तिथे फॉर्म मध्येच एक्झॅक्टली कुठला स्लॉट पाहिजे, कुठल्या सेंटरला जायचं आहे, नियर बायचं, त्याच्यानुसार ठराविक स्लॉटचा टायमिंग तुम्हाला सिलेक्ट करता येतो आणि तिथे जाऊन जे डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले आहेत अशा सर्व डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन देखील आपल्याला करता येत असतं. असे दोन प्रकार आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ऑनलाईन पण आहे आणि फिजिकल पण आहे. अशा पद्धतीने आपण हे करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची महत्वाची ऍक्टिव्हिटी काय होणार? Application register after eight July shall be consider as only for non cap seats. म्हणजे आठ तारखेच्या नंतर जर कोण केलं तर डायरेक्ट नॉन कॅप सीट्स असतात, म्हणजे शेवटचा मॅनेजमेंट कोटा असतो, त्याच्यासाठीच त्यांचं कन्सिडरेशन होईल. महत्वाचं काय? Display of provisional merit list for Maharashtra state. मग बारा तारखेला तुम्हाला तुम्हाला बारा तारखेला मेरिट लिस्ट येणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला मेरिट नंबर तुमचा सर्व म्हणजे स्टेटचे मेरिट नंबर जनरेट होणार, ते प्रोव्हिजनल असणार आहे. त्याच्यानंतर काय आहे, याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील, याच्यामध्ये जर त्रुटी असतील त्याला submission of grievances if any for all type of candidates. मग याच्यामध्ये काही त्रुटी असतील, काही डॉक्युमेंट्समध्ये काही एरर असतील तर त्याला ग्रीव्हियन्स सबमिट करण्यासाठी तेरा ते पंधरा तारखेपर्यंतचा वेळ दिलेला असतो. आणि त्याच्यानंतर पुढे काय सांगितलंय, काही करेक्शन असतील याच्या ग्रीव्हियन्सेस मध्ये आपल्याला त्याच्यात करेक्शन वगैरे काही असतील तर ते मेन्शन करता येतात.
त्यानंतर display of final merit list, मग तुमचा एक फायनल मेरिट नंबर जनरेट होणार, तो आहे सतरा तारखेला. म्हणजे ही प्रोसेस चालणार आहे सतरा तारखेपर्यंत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा अजून टाइम टेबल आलेला नाहीये. The schedule display above is provisional and may change under unavoidable circumstances. The revised schedule, if any, will be notified on website. अशा पद्धतीचे त्यांनी आता नोटीस दिलेली आहे. याच्या पुढचा टाइम टेबल दिलेला नाहीये. याच्यानंतर कॅप राऊंड चालू होत असतात, त्याचे काही महत्वाचे नियम यावर्षी चेंजेस होणार आहेत. हे काय येऊ शकतात काय नाही, हे लवकरच ब्राउचर जनरेट होईल, त्यानुसार मी तुम्हाला आयडिया क्लिअर करणार आहे. एकच लक्षात ठेवायचं आता विद्यार्थ्यांनी ज्यांना इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घ्यायचं फर्स्ट इयरला, अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनला फोकस करा. रजिस्ट्रेशनच्या वेळेस महत्वाचं काय आहे मित्रांनो, डॉक्युमेंट्स. ह्या डॉक्युमेंट्सकडे लक्ष द्या. लवकरात लवकर कुठले डॉक्युमेंट नसतील तर डॉक्युमेंट्स लवकरात लवकर जनरेट करा, डॉक्युमेंट्स घ्या, फॉर्म भरण्यासाठी ऑफिसला या, तुम्हाला आम्ही बोलवण्यात येणार आहे वायब्रंटच्या ऑफिसकडून. त्याच्यानंतर फॉर्म भरायला या. जे बाहेरच्या गावचे आहे अशा विद्यार्थ्यांचं घर बसल्या ठिकाणी सर्व गोष्टी होतील. आणि ज्यांनी काउन्सिलिंगसाठी ऍडमिशन घेतलं नाही त्यांनी लवकरात लवकर घ्या. काही शेवटचे स्लॉट्स इंजिनिअरिंगचे आपले राहिलेले आहे, ऍडमिशन घ्या. पुढील येणाऱ्या सर्व प्रोसेससाठी अगदी निश्चिंत राहा मित्रांनो. काही अडचणी असतील कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि येणाऱ्या सर्व ऍडमिशन प्रोसेससाठी best luck. Thank you so much.